Pimpalgaon नगर परिषदेची निवडणूक 2 तारखेला त्या ठिकाणी होणार आहे. शेवटचे 3 दिवस त्या ठिकाणी प्रचाराचे त्या ठिकाणी राहिलेले असताना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने नगराध्यक्ष पदाचे उमेदवार इंजिनियर शरदजी गायकवाड यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. त्यांच्याबरोबर 25 नगरसेवक पदाचे उमेदवार त्यांना त्या ठिकाणी उमेदवारी दिलेली आहे. निश्चित राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने या ठिकाणी संपूर्ण 26चे 26 उमेदवार उभे केलेले असल्यामुळं या गावातील सर्व जनतेला मी आवाहन करेल, या गावाच्या विकासासाठी आपण सर्वांनी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने जे उमेदवार दिलेले आहेत त्यांच्या पाठीशी उभं राहणं ही काळाची गरज आहे. राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष आदरणीय अजितदादा पवार यांच्या नेतृत्वाखाली संपूर्ण महाराष्ट्र राज्यामध्ये त्या ठिकाणी निवडणुका होत आहेत. त्या निवडणुका होत असताना पिंपळगावमध्ये भास्कर नाना बनकर असतील, तानाजी तात्या बनकर असतील, सुरेशदादा असतील, त्याचप्रमाणे विश्वासराव मोरे, सोनशेठ भंडारी, दिलीप नाना सर्वांना बरोबर घेऊन एका विचाराने राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये आम्ही काही नवे काही जुने उमेदवार त्या ठिकाणी दिलेले आहेत. आणि खऱ्या अर्थाने पिंपळगाव शहराचा वाढता व्याप लक्षात घेता नगर परिषदेच्या माध्यमातून युती सरकारमधून कोट्यावधी रुपये आपण त्या ठिकाणी आणू शकतो. त्यासाठी सर्व एकत्र करून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाने ह्या उमेदवाऱ्या दिलेल्या आहेत. निश्चितच मी मतदारांना एवढंच आवाहन करेल की या निवडणुकीमध्ये आपण सर्वांनी घड्याळ या चित्राच्या समोर बटन दाबून 25 नगरसेवक पदाचे उमेदवार आणि एक नगराध्यक्ष पदाचे 26चे 26 उमेदवार येत्या 2 तारखेला मतदान करून त्यांना निवडून द्यावं एवढीच विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.